नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बनवणार मी मस्त शेंदोडीची भाजी, रानभाजी. या भाजीला शेंदोड्या पण म्हणतात किंवा शेरण्या पण म्हणतात काही भागात. तर बघा, मी अशा प्रकारे शेंदोड्या शेतामधून आणलेल्या आहेत आणि पिवळसर झालेल्या आहेत मस्त. पिवळ्या झाल्यात म्हणजे ती भाजीला तयार असते शेंदोडी, आणि हिरवी राहिली तर ती कच्ची असते. तर मी आता एक कच्ची साईडला काढून घेणार आहे आणि ज्या पिवळ्या आहेत त्या चिरून घेणार आहे मी आता. तर बघा, छान अशा पिवळ्या झालेल्या आहेत मस्त आणि खूप छान लागते ही रानभाजी, शेंदोडीची भाजी. चवळी घालून आपण बनवतो ही भाजी. तर बघा, आता मी इथं आता ही शेंदोडी स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि आता मी या शेंदोड्या चिरून घेणार आहे मस्त. तर मी इकडे पावशीच्या साहाय्याने चिरून घेणार आहे. तर एक शेंदोडीचे मी चार भाग करणार आहे. तर तुम्हाला दाखवते बघा, मी अशा प्रकारे चार भाग करून घेतलेले आहेत. तर मी आता पूर्ण शेंदोड्या आता अशाच चिरून घेणार आहे. ज्या मोठ्या शेंदोड्या आहेत त्याचे मी चार ते पाच भाग करणार आहे आणि ज्या लहान आहेत त्याचे चार भाग करणार आहे. तर अशा प्रकारे आता मी शेंदोडे चिरून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. अजून परत मी चिरून आणि त्यातलं जे बी असतं ते बी मी काढून घेतलेलं आहे आणि स्वच्छ पाण्याने मस्त धुवून घेतलेले मी मस्त. आता आपण गॅसवरती शिजायला टाकून देऊ शेंदोड्या. तर बघा, मी इकडे गॅसवरती पाणी ठेवलेलं होतं कढईमध्ये आणि आता आपण या पाण्यामध्ये शेंदोड्या शिजायला टाकून देऊ आता. तर बघा, अशा प्रकारे शेंदोड्या शिजायला टाकायच्यात आणि याच्यामध्ये मी चवळी घालणार आहे. तर माझ्याकडे सुकी चवळी आहे, तर मी चवळी टाकणार आहे शिजायला. तुमच्याकडे ओली चवळी असेल तरी चालेल. आणि मी चवळीसुद्धा दोन पाण्याने मस्त स्वच्छ धुवून घेतलेली आहे व्यवस्थित. आणि याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यामुळे ही भाजी खूप छान लागते. जर मीठ नाही टाकलं तर ती कडू लागते, म्हणून आता मी मीठ टाकलेलं आहे आणि आता याच्यावर झाकण ठेवते मी. तर बघा, मी दहा ते पंधरा मिनटं छान अशा शिजून घेतलेल्या आहेत शेंदोड्या आणि चवळी, कारण वेळ खूप लागतो या शेंदोडींना आणि चवळीला शिजायला भरपूर वेळ लागतो. आणि खूप छान अशा मऊ झालेली आहे शेंदोडी, बघू शकता तुम्ही, खूपच मऊ झालेली आहे, छान शिजलेली आहे मस्त. आता मी या शेंदोड्या काढून घेते आणि आपण ह्याच कढईमध्ये आता फोडणी द्यायची आहे. तर आता मी कढईमध्ये दोन ते तीन पळ्या तेल घालणार आहे आणि कढई छान अशी गरम झालेली आहे मस्त. आता याच्यामध्ये चवीनुसार आपल्याला जिरं घालायचं आहे. मी थोडं जिरं जास्तच घालणार आहे. आणि इथे आता लसूण घेतलेला आहे, तर लसूण पण मी ठेचून घेतलेला आहे, छान असा जाडसर ठेचून घेतलेला आहे मस्त खलबत्त्यामध्ये. आणि आता दोन मिनटं छान असं तळून घ्यायचं आहे.
तर बघा अशा प्रकारे छान तळून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि मी एकदम साधी आणि सोपी भाजी बनवणार आहे शेंदोळीची, जास्त मसाले वगैरे काही ॲड करणार नाही आहे मी. जे आपल्या ग्रामीण भागात केले जाते तशीच भाजी बनवणार आहे मी, एकदम सोपी. तर लसूण छान तळला गेलेला आहे, जिरं पण छान तळलं गेलेलं आहे मस्त. आता याच्यामध्ये मी तिखट घालणार आहे चवीनुसार. तर मी इथं दोन चम्मच तिखट घातलेलं आहे आणि थोडीशी हळद पावडर टाकायची आता याच्यामध्ये. आता हे पण छान असं एक मिनटं छान तिखट तळून घ्यायचं तेलामध्ये मस्त. आणि आता नॉर्मल पाणी टाकणार आहे मी. तर बघू शकता तुम्ही, फक्त मी थोडंसंच पाणी टाकलेलं आहे, कारण थोडंसं पाणी टाकल्यामुळे काय होतं की भाजीला छान तरी येते. आता थोड्याशा पाण्यामध्ये मी एक मिनटं शिजवून घेणार आहे छान असं तेलामध्ये आणि पाण्यामध्ये. आणि जी शेंदोडी आपण शिजवली होती ती आता त्याच्यात ॲड करायची आहे. तर बघा कधी तेल सुटलेलं आहे मस्त. मी थोडंसं पाणी टाकलं होतं तिखटमध्ये अगोदर, तर छान तरी आलेली आहे. आता आपल्याला आपल्या आवडीनुसार पाणी टाकायचं आहे त्याच्यामध्ये. आता मी थोडं साधं पाणी टाकते अजून वरून नॉर्मल. तर बघा मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट ॲड केलेलं आहे मी आणि त्याच्यात दोनच चम्मच मी कूट ॲड केलेलं आहे, जास्त नाही टाकायचं आपल्याला. याच चम्मचने दोन चम्मच टाकलेलं आहे मी. आणि थोडंसं आता परत मी मीठ टाकणार आहे चवीनुसार, कारण मी अगोदर पण टाकलेलं होतं, आता थोडंसंच टाकलेलं आहे मी मीठ. आणि आपल्याला थोडंसं त्याच्यात कोथिंबीर ॲड करायची आहे. तर बघा मी कोथिंबीर टाकलेली आहे. आता छान असं मिक्स करून घ्यायची मस्त भाजी. बघा छान झालेली भाजी मस्त आणि तरी छान सुटलेली. आता याच्यावर मी दोन मिनटं झाकण ठेवते, जास्त काही शिजवायची गरज नाही आहे, फक्त दोन मिनटं झाकण ठेवते मी आता उकळी येईपर्यंत. तर चला आता दोन मिनटं झाले तर आता बघू आपण. छान अशी उकळी आलेली आहे भाजीला, मस्त एकच नंबर झालेली भाजी. बघू शकता तुम्ही किती छान झालेली आहे मस्त आणि छान तरीसुद्धा आलेली आहे. तर आपली शेंदोडीची भाजी तयार झालेली आहे मस्त, एकच नंबर झालेली आहे शेंदोडीची भाजी. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.